नमस्कार, आपण पाहताय सांगली न्यूज. विसापूर सर्कलमध्ये ज्यावेळी शांतता असते त्यावेळी आतून वादळ पेटलेले असते. माजी आमदार सदाशिवराव पाटील. विधानसभेच्या निवडणुकीच्या अंतिम टप्प्यामध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वैभव पाटील यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष व माजी मंत्री जयंत पाटील यांची आज विसापूर सर्कलमधील विसापूर येथे सभा संपन्न झाली. यावेळी माजी आमदार सदाशिवराव पाटील यांनी स्वतःच्या उमेदवारीची दाखले देत जयंत पाटील यांना आश्वासित केले. विसापूर सर्कलमधील मतदार विचारपूर्वक मतदान करतात. माझ्या अनुभवानुसार कोणत्याही प्रकारची अडचण आता आपल्याला राहिलेली नाही. आपली लढाई आता एका बाजूला नेते आणि एका बाजूला जनता अशी मतदारसंघात परिस्थिती आहे. तसेच मतदारसंघातील जनतेला बदल घडवायचा आहे. येथील जनतेला वैभव पाटील यांना आमदार करून मतदारसंघाचा सर्वांगीण विकास घडवून आणायचा आहे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. या सभेत बोलताना माजी आमदार सदाशिवराव पाटील.
फक्त जाता जाता एकच सांगतो, विसापूर सर्कलमध्ये ज्या वेळेला शांतता असते त्यावेळेला आतनं वादळ पेटलेलं असतं आणि ते वादळ पेटलेलं आहे. आपल्याला ह्या उपस्थितीत साहेब जाऊ नका, मी तीन इलेक्शन इथली केलेली आहेत. इथली मंड मंडळी फार विचारपूर्वक मतदान करणारी मंडळी आहेत आणि आपली लढाई आता एका बाजूला नेते आणि एका बाजूला जनता अशा पद्धतीची ही लढाई आहे. आणि मला पूर्णपणे खात्री आहे, आता जे काय इकडे गेले तिकडे गेले प्रवेश चालू आहे, तुम्हाला माहिती आहे त्यांचे दर ठरलेले आहेत, त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी होत आहेत. त्यामुळे त्याला तुम्ही काही भीड घालायची काही काम नाही. जनतेनं निवडणूक हातात घेतलेली आहे. मी आता गेल्या आठ दिवसापासून पाहतोय, आघाडीतले काही मित्रमंडळी आपल्या आपल्याबरोबर आहेत आणि काही मित्रमंडळी आपल्याबरोबर नाही. परंतु मला पूर्णपणे खात्री आहे या लोकांना चालू वेळेला वैभव पाटलांना आमदार करायचं आहे आणि साहेब वैभव पाटील आमदार होत आहेत याची मी आपल्याला या निमित्तानं खात्री आणि ग्वाही देतो आणि आपल्या सर्वांना पुन्हा विनंती करतो, तुम्ही सर्वजण गाफील राहू नका. आपण निर्णय केलेला, कर्तृत्व संपन्न अशा प्रकारचं नेतृत्व निवडण्याची तुमची पहिल्यापासूनची हातोटी आहे. कोणाचा जरी वारसा आणि कोणाचा तरी वारस म्हणून या ठिकाणी आपण वैभव पाटलांना उभा केलेलं नाही. नगरपालिकेमध्ये काम करत असताना विट्यासारखे नगरपालिका स्वच्छता अभियानामध्ये देशामध्ये एक नंबर आणण्याचं काम वैभव पाटलांनी केलं. एक सिनेटमध्ये संधी मिळाली तर शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र खानापूरला आणण्याचं मोठं काम त्यांनी केलं. सगळ्या संस्था चांगल्या चालवल्या आणि अशा प्रकारचं कर्तृत्व संपन्न नेतृत्व उद्या या मतदारसंघाचं नेतृत्व म्हणून काम करेल. तर मला पूर्णपणे खात्री आहे, सर्वांगीण विकास करण्याची हमी वैभवदादाच्या वतीने मी तुम्हाला देतो. वैभवदादा मतदान करा असं आव्हान करतो आणि थांबतो.